मतदारांना इतकंच आवाहन करेन की गेली वीस ते पंचवीस वर्ष सातत्याने आम्ही समाजकार्य, विकासकार्य या प्रभागामध्ये करतोय. आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेबांच्या माध्यमातून भरपूर विकास निधी या प्रभागासाठी दिला आहे. आताच मागच्या वर्षी त्यांनी एक करोड रुपये आमदार विशेष निधी जलवाहिन्या नवीन टाकण्यासाठी दिला. आता जवळजवळ पंचावन्न लाख रुपये मलनिसारण वाहिन्यांसाठी दिलेत आणि जी नगरविकास खात्याकडून जो स्वनिधी वापरला गेला होता त्या ब- त्याच्यासाठी पाठपुरावा आदरणीय लोकनेते गणेश नाईक साहेबांनी केला आहे. कारण विधानसभेमध्ये तारांकित प्रश्न, त्यांचा पत्र प- व्यवहार, त्याचा पाठपुरावा सातत्याने केला आहे आणि त्या माध्यमातून आज ही विकास कामे या प्रभागाची झाली आहेत. आज आमचा डांबरीकरणाचा प्रस्ताव मंजूर आहे, टेंडरला आहे. अं, मुख्य रस्त्याच्या जल ज- आपलं जल मलनिसारण वाहिन्यांची कामं आज टेंडरला आहेत आणि कंडोनियम अंतर्गत कामं तर आता ज- होणारच आहेत. त्याच्यामुळं ह्या प्रभागाचा सुंदर विकास होणार आहे आणि प्रभागातील ना- नागरिकांना त्याचा मोठा दिलासा मिळणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.